अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडलेला आहे. मी माझे सहनिवेदक आणि टीम उन्मेषचे सदस्य श्री चारुहास गोगटे यांना विनंती करते की त्यांनी परीक्षकांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार. पहिला गट होता एकल गायन, वय वर्ष 6 ते 14. ह्या गटाचं परीक्षण आम्हाला करून दिलं चारुशीलाताई पटवर्धन यांनी. चारुशीलाताईंनी गांधर्व महाविद्यालयातून गायनाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. शास्त्रीय संगीताचे धडे त्यांनी हिराबाई बडोदेकरांकडे गिरवले. छोटा गंधर्व यांच्याकडून त्यांनी नाट्यसंगीताचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि आसिफ खान यांच्याकडे त्यांनी उर्दू गझल गायन शिक्षण घेतलेलं आहे. त्याचबरोबर चारुशीलाताई ग. दी. माडगुळकर लिखित गीत गोपाल ह्या गाण्यांचे कार्यक्रम करत असतात.
मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. मी उन्मेष टीमचे आपले लीडर आनंद कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी चारुशीला मॅडमचे आभार मानावे. Thank you Anand, thank you Charushila madam.
आपला दुसरा गट होता एकल गायनामध्ये वय वर्ष 15 ते 45. ह्या गटाचे परीक्षक होते शशांक दिवेकर सर. दिवेकर सर गेल्या 20 वर्षाहून अधिक काळ हिंदी, मराठी सुगम संगीत, चित्रपट संगीत, गझल आणि गीत रामायणाचे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी देशभरात करत असतात. ते सुगम संगीताचं प्रशिक्षणही देत असतात. शिवाय पुण्यातील काही प्रतिष्ठित संस्थांमध्ये MBAच्या विषयाचे ते प्राध्यापक म्हणून काम करतात. दिवेकर सर,
तुमचं मनापासून स्वागत. मी आनंद कुलकर्णी यांना विनंती करते की त्यांनी दिवेकर सरांचे आभार मानावे.
परीक्षक होत्या गायत्रीताई चाफेकर. गायत्रीताईंनी शास्त्रीय संगीत गायनात कला शाखेची पदवी घेतलेली आहे. महाराष्ट्र सुगम संगीत समितीचे सुगम संगीत रत्न ही परीक्षा त्या उत्तीर्ण झालेल्या आहेत. तसंच विविध स्पर्धांमध्ये बक्षिसं त्यांनी मिळवलेली आहेत. त्यांनी शास्त्रीय संगीताचं शिक्षण डॉक्टर सुलोचना केळकर यांच्याकडे, तर सुगम संगीताचं शिक्षण श्रीमती निलिमा पुराणिक यांच्याकडे घेतलेलं आहे. त्या एका खाजगी कंपनीत 22 वर्ष फायनान्समध्ये काम करून आता सध्या HR आणि ॲडमिनमध्ये काम करतायत. गायत्री
मॅडम, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आमची उन्मेष टीमची सदस्या मनीषा काळे हिला विनंती करते की तिने गायत्री ताईंचे आभार मानावे. Thank you Manisha, thank you Gayatri madam.
यानंतरचे आपले गट होते युगल गीत गायन आणि समूह गीत गायन. ह्याच्यासाठी आम्हाला परीक्षक म्हणून लाभल्या होत्या मोहनाताई भिडे. यांचं बालपण बडोद्यात गेलं मोहनाताईंचं. तिथेच 5 वर्षांचा शास्त्रीय संगीताचा डिप्लोमा त्यांनी केला. शाळेत आणि कॉलेजमध्ये गाणं, नाटक, अभिवाचन यामध्ये त्यांनी सहभाग घेऊन विविध बक्षिसे देखील मिळवली. तसेच तेथील अनेक हौशी कलावंतांच्या अनेक कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला. शालेय शिक्षणानंतर BCom केल्यानंतर त्यांनी सिस्टम ॲनालिसिसचा कोर्स केला. 10 वर्ष नोकरी आणि त्यानंतर स्वतंत्रपणे अकाउंट फायनलायझेशनचं काम त्या करत आलेल्या आहेत. विवाहानंतर पुण्यात स्थायिक झाल्यावर पुण्यातील गांधर्व महाविद्यालयातून संगीत विशारद आणि प्रसिद्ध गायिका श्रीमती अनुराधा मराठे यांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं. त्या बडोदा आणि पुण्यात संगीताच्या ट्युशन्स देखील घेत होत्या. श्रीमद भगवद्गीतेचं अर्थासकट मार्गदर्शनही त्या करतात. सध्या मोहनाताई ज्ञानप्रबोधिनी पुणे यांच्या माध्यमातून चालणाऱ्या विविध उपक्रमातून मुलांसाठी काम करतात.
मॅडम, तुमचं मनापासून स्वागत. मी टीम उन्मेषच्या सदस्या निवेदिता आवळे यांना विनंती करते की त्यांनी मोहना भिडे मॅडमचे आभार मानावे.
Thank you, thank you Mohana madam.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गायनाच्या जोडीने साथ संगत किती महत्त्वाची असते. आपल्याला आजच्या कार्यक्रमासाठी साथीसाठी जे कलाकार लाभलेले आहेत त्यांची ओळख करून देतो. मिलिंद दातार सर. मिलिंद दातार सर पूर्वी मूळचे कुर्ला मुंबई येथे वास्तव्यास होते, सध्या पुण्यात वास्तव्यास आहेत. बऱ्याच वर्षापासून ते तबल्यावर संगत करत आहेत. कुर्ला येथे श्री वामनराव गोखले यांच्याकडून त्यांनी तबल्याचे प्राथमिक शिक्षण घेतले. त्यांना संवादिनी वादनाची देखील आवड आहे. ते यूट्यूबवर VMIS music creations नावाचं चॅनल चालवतात. सर, तुमचं खूप खूप स्वागत. मी आमच्या टीमचे सदस्य मिलिंद आवळे यांना विनंती करतो की त्यांनी मिलिंद सर दातार सरांचं आभार मानावे. आजच्या कार्यक्रमासाठी आम्हाला साथीला दुसऱ्या ज्या कलाकार लाभलेल्या आहेत, वृंदा दातार, त्यांनी MA with music केलेलं आहे. श्री गणेश आणि सौ विद्या जाईल यांच्याकडे त्यांनी संगीत शिक्षण घेतलेलं आहे. मुंबईच्या आर्य विद्या मंदिर या शाळेत 21 वर्ष संगीत शिक्षिका म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. सध्या ते पुण्यात स्थायिक आहेत आणि यूट्यूबवर VMIS खाद्य जत्रा नावाचं अतिशय प्रसिद्ध यूट्यूब चॅनल त्या चालवतात. वृंदाताई, आपलं मनापासून स्वागत. मी आमच्या टीमच्या सदस्य स्मिता गोगटे यांना विनंती करतो की त्यांनी वृंदाताईंचे आभार मानावे.
लिहिण्याबरोबरच त्यांनी क्षितिज जसे दिसते हे पुस्तकही लिहिले आहे. त्यांच्या संगीत क्षेत्रातील कार्याबद्दल त्यांना Raja Paranjpe award, Vitthal Umap award, Keshavrao Hule award, Indradhanu award, Pulotsav award अशा अनेक अवॉर्ड्सनी सन्मानित करण्यात आले आहे. असे सर्वार्थाने योग्य परीक्षक आज आपल्याला लाभले आहेत. मी कौशल इनामदार सरांचे मनापासून स्वागत करते आणि टीम उन्मेषच्या सदस्या आरती आपटे हिला विनंती करते की तिने त्यांचे स्वागत करावे.
धन्यवाद आरती आणि कौशल सर.
आपण सगळे आज ज्यासाठी जमलेलो आहोत ती म्हणजे आता आपल्या अंतिम फेरी. तर या अंतिम फेरीची सुरुवात करण्याची औपचारिक घोषणा आपल्या आजचे मुख्य परीक्षक कौशल सरांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आजची स्पर्धा सुरू व्हावी अशी औपचारिक घोषणा मी करतो.
धन्यवाद सर. आपल्याला इथली हे अरेंजमेंट करण्यासाठी एक 5 ते 10 मिनिटं लागतील. मी सर्व परीक्षकांना आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजसमोर आसनस्थ व्हावं. एक 5 ते 10 मिनिटात आपण
कारण स्थापना झाली. आरुषी दाते आणि डॉक्टर आनंद कुलकर्णी हे दोघे उन्मेषचे प्रमुख आधारस्तंभ आहेत. उन्मेषतर्फे आयोजित केलेला पहिला कार्यक्रम होता चंद्रधून सरगम सुरांची, शब्दांची आणि आनंदाची. कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधून हा कार्यक्रम केला होता. चंद्र ही मध्यवर्ती कल्पना घेऊन त्यावर आधारित गाणी, कथा व कवितांचं अभिवाचन, नृत्य तसंच खगोलशास्त्रीय दृष्टीने चंद्राची माहिती अशी ह्या कार्यक्रमाची रूपरेषा होती. प्रेक्षकांना हा कार्यक्रम खूप आवडला आणि उन्मेषच्या ह्या पहिल्याच कार्यक्रमाला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. त्यानंतर अलख म्हणजेच अतिलघु कथा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेलाही भरघोस प्रतिसाद मिळाला होता. अलख साहित्य प्रकाराचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र वैशंपायन यांनी अत्यंत उपयुक्त असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर कथा, काव्य आणि ललितलेख यांच्या रंगमंचीय अभिवाचनाची ऑनलाईन कार्यशाळा घेण्यात आली. लेखक, कवी, अभिवाचक श्री अक्षय वाटवे यांनीही कार्यशाळा घेतली. 22 जणांनी यात सहभाग घेतला होता. त्यानंतर जागतिक वडील दिनानिमित्त वडील ह्या विषयावर प्रिय बाबा ही कविता लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तसंच एक आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यात वडील आणि मुलाच्या नात्यातील कंगोरे उलगडून सांगण्यासाठी प्रमोद काळे आणि आस्ताद काळे, अरुण पटवर्धन आणि क्षितिज पटवर्धन या वडील आणि मुलांच्या जोड्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यानंतर श्रीयुत प्रसाद शिरगावकर यांनी आजच्या काळातील बाबांसमोरील आव्हाने ह्या विषयावर आपले विचार मांडले होते.
त्यानंतर उन्मेषच्या वर्धापन दिनानिमित्त ऑक्टोबरमध्ये अभिवाचनाची स्पर्धा आयोजित करण्यात आली. प्राथमिक राऊंड ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आला. केदार साधले, रेखाताई केतकर, अक्षय वाटवे, अनुपमा कुलकर्णी यांनी परीक्षणाचं काम केलं. त्यालाही भरघोस प्रतिसाद मिळाला. नवनवीन चांगले चांगले कार्यक्रम आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी Unmesh नेहमीच प्रयत्नशील असते. असेच कार्यक्रम आम्ही पुढेही घेत राहणार आहोत. आता थोड्याच वेळात अंतिम फेरीला सुरुवात होईल. आपण एक 5 मिनिटं फक्त ब्रेक घेऊयात.
गगना गंधाला, गगना गंधाला, मधुमास धुंद झाला. गगना गंधाला, मधुमास धुंद झाला. फुलले पलाशरानी, फुलले पलाशरानी, जळत्या ज्वाला. गगना गंधाला, मधुमास धुंद झाला. फुलले पलाशरानी, फुलले पलाशरानी, जळत्या ज्वाला. गगना गंधाला, मधुमास धुंद झाला. आले वनावनात सहकार मोहरून, आले वनावनात सहकार मोहरून. आ आले वनावनात सहकार मोहरून, भ्रमरास मंजिरीची, भ्रमरास मंजिरीची, चाहूल ये दुरून, चाहूल ये दुरून, चाहूल ये दुरून. भरला मरंद कोशी, भरला मरंद कोशी, भरला प्याला. गगना गंधाला, मधुमास धुंद झाला. गगना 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 गंधाला, मधुमास धुंद झाला गगना गगना गंधाला मधुमास धुंद झाला. आ गगना गंधाला मधुमास धुंद झाला. वेली संकुरांची, वेली संकुरांची वलये किती सुरेख, वेली संकुरांची वलये किती सुरेखा, लिहितात अंगुलीनी, लिहितात अंगुलीनी वाऱ्यात प्रेमलेख, वाऱ्यात प्रेमलेख, संदेश प्रेमिकांना, संदेश प्रेमिकांना दुरुनी आला गगना गंधाला मधुमास धुंद झाला. गगना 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 गंधाला मधुमास धुंद झाला. गगना गगना गंधाला गगना गंधाला गगना गंध. आ
खूप छान अवनी. आपली दुसरी स्पर्धक आहे स्नोवी देशपांडे.
झिणी झिणी वाजे बेल सख्या रे अनुदिन चीज नवीन, झिणी झिणी वाजे बीन, झिणी झिणी वाजे बीन. सख्या रे अनुदिन चीज नवीन, झिणी झिणी वाजे बीन. कधी अर्थाविण सुभगत राणा, कधी मंत्रांचा भास दिवाणा. कधी अर्थाविण सुभगत राणा, कधी मंत्रांचा भास दिवाणा. सूर सुना कधी केविलवाणा, सूर सुना कधी केविलवाणा. शरणागत तिलीन, शरणागत तिलीन. सख्या रे झिणी झिणी वाजे बीन, झिणी झिणी वाजे बीन. कधी खटका कधी रुसवा लटका, छेडे कधी प्राणांतिक घटका. कधी खटका कधी रुसवा लटका, छेडे कधी प्राणांतिक घटका. कधी जीवाचा तोडून लचका, कधी जीवाचा तोडून लचका. घेते फिरत कठीण, घेते फिरत कठीण. सख्या रे झिणी झिणी वाजे बीन, झिणी झिणी वाजे बीन. सौभाग्ये आसुरात तारा, त्यातून चपळ पारा सौभागे आसुरात तारा, त्यातून अचपळ खेळे पारा. अलख निरंजन वाजविणारा, अलख निरंजन वाजविणारा, सहजपणात प्रवीण, सहजपणात प्रवीण सख्या रे, झिणी झिणी वाजे बीन, झिणी झिणी वाजे बीन सख्या रे, अनुदिन चीज नवीन, झिणी झिणी वाजे बीन, झिणी झिणी वाजे बीन. धन्यवाद.
खूप छान स्मृती. आपली तिसरी स्पर्धक आहे नव्या बेलसरे.